Palak paneer जर तुम्ही या पद्धतीने बनवलं तर पालकातील कुठलाच घटक हा वाया जाणार नाही. विशेषतः पालकामध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, लोह, फोलेट आणि पोटॅशियम यासारखे पोषक तत्व असतात. आणि ते काय होते मग पालक आपण खूप सारा उकडतो त्यामुळे आणि ते बनवण्याची पद्धतसुद्धा चुकीची असते. ती कुठल्या भांड्यामध्ये बनवल्याने त्याचे आणखीनच उपयुक्त घटक वाढतील. आज अशीच मी आरोग्यदायी हीच पालक पनीरची रेसिपी शेअर केलेली आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वात पहिले आपण इथे पालक घेतलेला आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात भाजी बनवायची त्यानुसार घ्या. मी इथे एक किलो पालक घेतला. स्वच्छ आधी धुवून घ्या, निवडून घ्यायचा, नंतर स्वच्छ हा धुवून घ्यायचा, कारण पालकाचे पानं चिरल्यानंतर कधीच धुवू नये, चिरायच्या आधीच ती स्वच्छ धुवून घ्यायची. आता ते उकडण्याची पद्धत बघा. पालकाला इथे कधीच उकडायचं नाही. कढईमध्ये आपण इथे लोखंडाची कढई वापरलेली आहे, कारण याच्यामधलं लोह आणखीन वाढेल पण कमी होणार नाही. भाजीचं आरोग्यदायी घटक अजिबातही लोप पावणार नाही. त्यासाठी स्पेशल टिप्स आहे बघा. पाणी उकडलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी साखर घालायची, पालकाची पानं घालायची आणि इथे कोथिंबीरची खूप सारी देठं मी याच्यामध्ये घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हिरवा मटार याने पालकाची चव तर वाढेलच, सोबतच याचे बेनिफिटसुद्धा आपल्याला मिळतील. कोथिंबीर छानशी तोडून घेतली, त्याचे कोवळे देठं जमा करून ठेवले होते ते याच्यामध्ये घातलेले आहेत. एकदा या पद्धतीने तुम्ही palak paneer बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल. आणि बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली हे मला नक्कीच सांगा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथे पालक आपण थोडासा सॉफ्ट करून घेतलेला आहे, बघू शकता. याला जास्त शिजवत बसायची गरज नाही, फक्त असा पालक थोडासा सॉफ्ट झाला की आता हे आपण काढून घेऊयात. आधीच पाण्याला उकळी येऊ द्यायची, नंतर त्याच्यामध्ये पालक घालायचं, म्हणजे पालकाला जास्त आपल्याला उकळायची गरज नाही. बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं सर्व जिन्नस. आता त्याच्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक अद्रकचा तुकडा घातलेला आहे. मटार आणि ही कोथिंबीरची जे देठं आहेत ना, त्यामुळे या ग्रेव्हीला खूप छान असा सुगंध आलेला आहे आणि चव तर भन्नाट येणारच. बघू शकता रंग तुम्ही पाहून घ्या, कुठलाच वरतून आपण आर्टिफिशियल रंग याच्यामध्ये घातलेला नाहीये, तरीसुद्धा ग्रेव्हीला रंग बघा काय मस्त हिरवा कंच आलेला आहे. चला टमाटरची प्युरी बनवूयात. तर टमाटरची प्युरी बनवण्यासाठी आपण इथे तीन मीडियम साईजचे टमाटर घेतले, त्याच्यामध्ये चार पनीरचे क्यूब घातलेले आहेत. पनीरचे क्यूब तुम्ही टमाटरसोबत एकदा नक्की बारीक करून बघा आणि ही ग्रेव्ही जेव्हा भाजीमध्ये जाणार तेव्हा भाजीला एक खूप मस्त अशी रिचपणा येतो, त्याची ग्रेव्ही, त्याचं टेक्स्चर खूप जास्त छान होतं. तर आता टमाटरची प्युरी बनवून घेतली. गॅसवरती मी लोखंडाची कढई घेतलेली आहे.
शक्यतोवर नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा वापर कमीत कमी करा. नॉनस्टिकचा वापर बंद केला तरीही चालेल, त्या जागी तुम्ही कास्ट आयरन वापरू शकता, आयरनच्या कढया वापरू शकता, कारण जुनं ते सोनं असतं, याच्यापासून आपल्याला लोह मिळतं. विषारी घातक पदार्थ आपल्या शरीरात जाणार नाहीत, उलट फायदेशीरच होईल. हा कुठला स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, मी वापरते म्हणून तुम्हाला सांगितलं. तर बघू शकता असं कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल थोडंसं गरम झालं की हिंग घालायचा, जिरं आणि मोहरी घालायची. जिरं आणि मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. आजची आपली भाजी भन्नाट आणि चविष्ट तर होणारच, सोबतच ह्याच्यामध्ये जेवढे काही आरोग्यासाठी उपयुक्त घटक आहेत ते सर्वच आपल्या भाजीमध्ये अगदी लॉक होऊन जातील, अजिबातही उडणार नाही आहेत. कारण भाजीची बनवायची पद्धत यावर ते सर्व अवलंबून असतं. तर बघू शकता जिरं आणि मोहरी छान अशी तडतडली. जे आपण paneer आणि टमाटर त्याची प्युरी बनवून घेतली होती ते आता घालून घेतलं याच्यामध्ये. छान आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आता हे छान असं चटकायला लागेल, तर आपण याच्यावरती झाकण ठेवून सुद्धा हे शिजवून घेऊ शकतो, म्हणजे लवकर शिजेल. मध्ये मध्ये उघडून चालवायचं आणि एक ते दीड मिनटं झाले की बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. टमाटरची प्युरी मस्त तिथे भाजल्या गेलेली आहे, परफेक्ट. चला आता कोरडे मसाले घालूयात. पालक पनीरमध्ये कुठलेच जास्त मसाले जात नाहीत, अगदी बेसिक म्हणजे फक्त मीठ, हळद आणि लाल तिखट. हळद अगदी थोडीशी घालायची, रंग छान येतो भाजीला, जास्त हळद नको पालक पनीरमध्ये. आणि लाल तिखटसुद्धा बेताने घाला, कारण हिरवी मिरची अद्रक आपण याच्यामध्ये घातलेला आहे तिखटासाठी. लाल तिखट फक्त रंगासाठी थोडंसं मी कश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरलेली आहे बघा, त्याने रंग छान येतो आणि भाजी तिखट होणार नाही. चला मिक्स करून घेऊयात काही सेकंदासाठी. आता हे जिन्नस याच्यावरती भाजून घ्यायचे आहेत. आता लगेच जी पालकाची प्युरी आपण बनवून घेतली होती ती घालून घेऊयात. या पद्धतीने palak paneer बनवताना पालकाची प्युरी तुम्ही नक्की बनवा. कोथिंबीरचे देठं घाला, हिरवा मटार असेल तर हिरवा मटार घाला, फ्रोझन मटार घातला तरीही चालेल. पण जेव्हा कोथिंबीरचे देठं याच्यासोबत जेव्हा ती वाटल्या जातात ना, खूप भन्नाट त्याचा सुगंध आपल्या पालकाच्या प्युरीमध्ये येतो. मिक्स करून घेते. पालकामध्ये सुद्धा लोह असतं आणि लोखंडाच्याच कढईमध्ये आपण बनवतोय, त्यामुळे ही भाजी खूपच छान आणि आरोग्यदायी बनत आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण हे सर्वच घे इथे मिक्स करून घेऊयात. आता भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं, तर गरम पाणीच घालायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण प्युरी बनवून घेतली होती पालकाची, त्याच्यातच थोडंसं गरम पाणी घातलं, म्हणजे प्युरी त्याला लागलेली असेल तर ते निघून येईल, अजिबातही अन्न वाया जाता कामा नये.
पाहू शकता कन्सिस्टन्सी. चला आता याला थोडंसं झाकण ठेवून शिजून घेऊयात. प्युरी जेव्हा छान अशी शिजेल पालकाची तेव्हाच याच्यावरती आपण paneer घालूयात. paneer घालण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे, ते मी सांगतेच तुम्हाला पुढे. पाहू शकता दोन ते अडीच मिनटं झाले असतील, छान चटकून ही भाजी शिजलेली आहे मस्तच. भाजीचा रंग बघा काय मस्त हिरवा कंच आहे, अजूनही शिजल्यानंतरही काय मस्त दिसतोय. आता या स्टेजला याच्यामध्ये paneer घालायचं. paneer आपण काही क्यूबमध्ये घालूयात आणि काही paneer असं किसणीवरती किसून घालायचं. किसणीवरती किसून जेव्हा paneer आपण या पालक पनीरमध्ये घालतो ना तेव्हा त्याची चव पूर्ण प्युरीमध्ये जाते आणि पालक पनीरची अगदी वेगळी आणि भन्नाट चव अशी पालक पनीरला येते. या पद्धतीने एक दोन क्यूब फक्त, आपल्याला जास्त नाही, एक दोन क्यूब असे किसणीवरती छोट्या किसणीने छान असे किसून घाला. भाजीची कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी परफेक्ट होते बघा. या पद्धतीने जर तुम्ही एकदा palak paneer घरी बनवलं ना तर विश्वास ठेवा अजिबातही कुठल्याच धाब्यावरती कुठल्याच हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही palak paneer ऑर्डर करणार नाही. याच पद्धतीने घरी बनवाल. paneer घातल्यानंतर भाजीला जास्त शिजवायचं नाही, काही सेकंदासाठी भाजी शिजवून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. कारण paneer भाजीमध्ये घातल्यानंतर जास्त जर शिजवलं तर ते चिवट होतं, हार्ड होतं थोडंसं. म्हणून कुठलीही पनीरची भाजी असो paneer हे शेवटी घालायचं, थोडीशी भाजी शिजू द्यायची आणि गॅस बंद करायचा. तर इथे बनवून तयार आहे आपली मस्त अशी चविष्ट चमचमीत palak paneer. तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत, तंदूरसोबत, इव्हन भातासोबतसुद्धा palak paneer खाऊ शकता. पोषक घटकांचा ऱ्हास न होता अजिबातही आज आपण ही भाजी जास्त कुक न करता परफेक्ट अशा रेसिपीने बनवलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण अजूनपर्यंत जर तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा आणि चॅनललासुद्धा हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आणि बेल आयकन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.